भाजपच्या गुजरातमधील आमदारांना Navi Mumbai आणि सीवुड्समधील पक्ष कार्यालयाची पाटी पुन्हा एकदा गुजराती करून मनसेला डिवचलेला आहे. सेक्टर बे बेचाळीस मधील शेल्टर आर्केड या सोसायटीमध्ये आमदार वीरेंद्र सिंग बहादूर सिंग जाडेजा यानं त्याचं पक्षाचं जनसंपर्क कार्यालय थाटलंय, पण त्याच्यावरील पाटी ही पूर्णपणे गुजरातीमध्ये होती. मनसेच्या इशाऱ्यानंतर दोन दिवसांपूर्वी ही पाटी मराठी करण्यात आली होती, मात्र आता पुन्हा कार्यालयावर गुजराती पाटी लावून डिवचण्याचा प्रयत्न केला. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी स्वाती नाईक आपल्यासोबत आहेत. स्वाती, दोन दिवसापूर्वीच या जनसंपर्क कार्यालयावरची पाटी बदलण्यात आली होती, मात्र या आमदारांना पुन्हा एकदा ती पाटी बदलून गुजराती केलेली आणि मनसेला डिवचण्याचा प्रयत्न केला.
नक्कीच, दोन दिवसापूर्वी मनसेने त्या संदर्भात इशारा दिल्यानंतर तात्काळ ती पाटी बदलली होती, मराठी पाटी तिथे लावली होती मोठ्या अक्षरांमध्ये, परंतु आता पुन्हा ती पाटी काल बदलल्याचे दिसून आले. मनसे मनसैनिक तिथे जाऊन आले आणि त्यांनी पुन्हा ती पाटी बदलण्याचं निवेदन त्यांना दिलेलं आहे, परंतु ती पाटी तशीच असल्यामुळे मनसैनिकांनी आज नवी मुंबईतील एन आर I सागरी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहेत. एकंदरीतच जी पाटी लावलेली आहे त्याच्यामध्ये मराठी जे लिहिलेलं आहे ते अत्यंत सूक्ष्म पद्धतीने लिहिलेलं आहे असा आरोप मनसेने केलेला आहे. मराठी आणि मराठी पाट्यांचा जो वाद आहे तो सुरुवातीपासून आहे आणि मराठीमध्ये पाटी लावली पाहिजे अशा प्रकारचा कायदा आहे, त्यानुसारच हा गुन्हा दाखल करणार असल्याचं मनसेने सांगितलेलं आहे. त्यानुसार सर्वच मराठी जनांनी एकत्र यावं आणि पोलीस ठाण्यात येण्याचे आवाहन मनसेने यावेळेला केलेलं आहे. प्राची.
नक्कीच, धन्यवाद स्वाती तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.